आपल्याबरोबर आपण इतरांची कशा प्रकारे मदत करू शकतो, त्यांचं कल्याण करू शकतो, त्यांना आपण आजारातून, त्यांच्या इमोशनलमधून त्यांना आपण बाहेर काढू शकतो, यासाठी आपण सप्तचक्र हीलर बनत आहोत. मी फक्त रामदूत आहे आणि माझी तेवढीच पात्रता आहे, माझी मागे काही पात्रता नाही आहे. नमस्कार, आपण सप्तचक्र हीलर कसं बनायचं याविषयीचा जो कोर्स आहे त्याची व्हिडिओ सिरीज आपण पाहत आहोत. तर आपल्याला सप्तचक्र हीलर बनायचं आहे किंवा आपल्याला मेडिटेशन करायचं आहे, आपल्याला थोडं आध्यात्मिक कार्य करायचं आहे, आपल्याला अध्यात्मामध्ये असं वाटतं की आपण स्पिरिच्युअल बनावं, असं अलीकडे शब्द कानावर नेहमी पडतो की आपण आध्यात्मिक बनावं, स्पिरिच्युअल बनावं. तर यासाठी ज्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्यामध्ये आज जे तुम्हाला सांगणार आहे ती गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. कारण की याच्याशिवाय आपण जे काही काम करतो आहे त्या कामाला किंवा त्या गोष्टीला परिपूर्णता येणार नाही. कारण आपल्याला ही एक भावना मनामध्ये ठेवणं तितकंच गरजेचं आहे आणि त्याला आपण म्हणतो कृतज्ञता किंवा ग्रॅटिट्यूडपणा. त्याचबरोबर आपण किती लहान आहोत, आपण किती सूक्ष्म आहोत, आपण किती देवाचे दास आहोत, ही भावना असणं फार महत्त्वाचं आहे. तर कृतज्ञता आपल्या मनामध्ये दररोज असायलाच पाहिजे. तुम्हाला चांगलं हिलर बनायचं असेल ना, तर तुम्हाला ह्या विश्वाचं, ज्यांनी तुम्हाला हिलिंगबद्दल ज्ञान दिलं त्यांचं, आपल्या आईवडिलांचं, आपल्या पूर्वजांचं, आपल्या धर्माचं आपल्याला कृतज्ञता व्यक्त करता आलीच पाहिजे. कारण की त्याच्या माध्यमातूनच आपण चांगले हिलर बनत असतो. आपल्याला जे काही ज्ञान मिळालेलं आहे ते निसर्गाकडून मिळालेलं आहे, आपली पात्रता आहे म्हणून आपल्याला ते ज्ञान मिळालेलं आहे, किंवा आपल्यापर्यंत ते ज्ञान यायचंच होतं कारण की माझा जन्मच यासाठी झालेला आहे म्हणून ते ज्ञान मला मिळालेलं आहे. कारण की बघा की खाणं पिणं किंवा फिरणं, मजा मारणं, झोपणं, काम करणं हे कामं तर सगळीच लोकं करतात, पण आपण वेगळे का आहोत? कारण की आपल्याला काहीतरी स्वतःची उन्नती करण्याचा एक मार्ग मिळालेला आहे. आपल्याबरोबर आपण इतरांची कशा प्रकारे मदत करू शकतो, त्यांचं कल्याण करू शकतो, त्यांना आपण आजारातून, त्यांच्या इमोशनलमधून त्यांना आपण बाहेर काढू शकतो, यासाठी आपण सप्तचक्र हीलर बनत आहोत. त्याचाही विचार करणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून सर्वात अगोदर तुम्ही देवाचे आणि निसर्गाचे आभार माना, या युनिव्हर्सचे आभार माना, ज्या आईवडिलांनी तुम्हाला घडवलं त्यांचे आभार माना की होय, तुमच्यामुळे आम्ही ही गोष्ट करू शकतोय, आम्ही ही गोष्ट शिकू शकत आहोत. कारण की कृतज्ञता हा एक असा काही शब्द आहे का त्याच्या माध्यमातून आपण मोकळे होत असतो. कृतज्ञता अशी एक गोष्ट आहे की आपल्याला ती प्राप्त झाल्यानंतर, त्याविषयीचं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आपण भरपूर वेळेला इमोशनल फ्री होत असतो आणि त्यामुळे आपण हळूहळू हळूहळू स्वतःची प्रगती देखील करत असतो. आणि त्याचबरोबर मी जे मगाशी म्हणालो की आपल्याला सूक्ष्म व्हायचं आहे, आपल्याला दास व्हायचं आहे देवाचं. मी ना एक गोष्टीचा विचार दररोज करतो.
मी ना ज्या ज्या वेळेला काही चांगलं घडतं, ज्या ज्या वेळेला आपल्या हातून थोडंफार इतरांबद्दल मदत होते, त्यावेळेला मी सर्वात अगोदर ह्या सगळ्या लोकांचे ना मी आभार मानतो की यामध्ये माझा रोल एवढाच आहे का देवाने फक्त माझी नियुक्ती केलेली आहे या गोष्टी करण्यासाठी. हे सगळं काम जे आहे ना हे युनिवर्स, देव हे करत असतोच, पण आपण फक्त निमित्त मात्र आहोत ना, याचं समाधान फार जास्त आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. आणि त्याचबरोबर हे सगळं ज्ञान जे आहे ना, हे ज्ञान आपल्याला समर्पित करायचं आहे परमेश्वराच्या चरणांशी. ते जर आपण केलं, ही जर कृतज्ञतेची भावना आपल्या मनामध्ये असेल ना, तर तुम्हाला सांगतो की आपली प्रगती खूप लवकर होत असते. एक प्रसंग जो मला इतका आवडतो आणि त्याचा नेहमी उल्लेख करतो आणि दररोज मनातल्या मनामध्ये किमान 100-200 वेळाचा उल्लेख करतो, ती गोष्ट आज तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही जेव्हा ज्ञान घेणार आहात, तुम्ही जेव्हा ज्ञानी होणार आहात, तुम्ही जेव्हा हिलर होणार आहात, त्यावेळेला आपण या सगळ्या गोष्टींसाठी फक्त निमित्त मात्र आहोत, हीच भावना आपल्या मनामध्ये असली पाहिजे. तुम्ही जेव्हा आध्यात्मिक गोष्टीकडे प्रगती करता, आध्यात्मिकाकडे जेव्हा वाटचाल करता, त्यावेळेला तुमच्या मनामध्ये देखील हीच गोष्ट असली पाहिजे. आपण दररोजच्या जीवनामध्ये जे काही यश मिळवतो, ते यश मिळवल्यानंतर ह्याच गोष्टीचा जर विचार केला तर तुम्हाला जाणवेल आपण जे यश मिळवलेलं आहे ना, ते यश आपण कोणाला तरी समर्पित करतो आहे. आणि ज्या वेळेला हे यश आपण समर्पित करतो त्यावेळेला अजून 10 यशाचे दरवाजे आपल्यासाठी उघडलेले असतात आणि हे निर्विवाद सत्य आहे. आपण दरवर्षी गुरुपौर्णिमा का साजरी करतो? कारण ज्या गुरूंनी आपल्याला शिकवलेलं आहे त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करतो. आपण त्या गुरूंचे शिष्य आहोत याचं भान मला असावं म्हणून आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. तर हा प्रसंग आज तुमच्याशी बोलणार आहे, सांगणार आहे, हा समजून घ्या, खूप महत्त्वाचा आहे. आणि प्रसंग आहे हनुमंताचा. तर ज्या वेळेला हनुमान जो आहे हा जेव्हा लंकेमध्ये गेला आणि लंकेमध्ये गेल्यानंतर त्याने सीतामाईला पाहिलं आणि सीतामाईला पाहिल्यानंतर सगळ्यात अगोदर जी भेट झालेली आहे हनुमंताची ती बिभीषणाबरोबर झालेली आहे. आणि बिभीषण जो आहे हा किती रामभक्त आहे, तो रामाचं किती नाव घेतो हे पाहिल्यानंतर हनुमाना जो आहे तो सद्गदित होतो. त्याच्याशी बोलल्यानंतर पुढे हनुमान जो आहे तो अशोक वाटिकेमध्ये जातो आणि तिथे गेल्यानंतर एका झाडावर बसून, सीतामाई ज्या झाडाच्या खाली बसलेली आहे त्या झाडावर बसून तो पाहत असतो. रावण त्या ठिकाणी येतो. हा प्रसंग फार मोठा आहे, थोडक्यात तुम्हाला सांगतो. आणि तो सीतेला धमकावतो. नंतर कालांतराने सीतेला मुदत देऊन तो निघून जातो. आणि मग हा हनुमान जो आहे तो झाडावर बसूनच रामाचे गुणगान गातो.
आणि रामाचं कोण गुण गात आहे, रामाचं कोण कीर्तन करत आहे, हे जेव्हा सीता पाहते तेव्हा तिला हा हनुमान दिसतो आणि तिला भीती वाटते का रावण आत्ताच येऊन गेलेला आहे आणि न जाणो की रावणाने काहीतरी युक्ती केली असेल आणि ह्या राक्षसालाच हनुमान म्हणून किंवा वानर म्हणून या ठिकाणी पाठवलेलं असेल. आणि ती त्याला विचारते की तू कोण आहे, तू रामाचं नाव का गातोय, मला माहिती आहे का तुला रावणाने पाठवलेलं आहे म्हणून, तू कोण आहे ते तू सांग मला. आणि त्यावेळेला हनुमान असा एकमेव, मी तर म्हणेल की आपल्या धर्मामध्ये किंवा युनिव्हर्समध्ये असा एकमेव व्यक्ती आहे की जो वर्ल्ड चॅम्पियन आहे, जो जन्माला आल्याबरोबर जो सूर्य गिळायला बाहेर पडतो. तो इतका परिपूर्ण आहे, तो इतका स्ट्रॉंग आहे का त्याची भक्ती जी अशी आहे त्याला पाणी बुडवू शकत नाही, त्याला अग्नी जाळू शकत नाही. जगामधली अशी कुठलीही गोष्ट नाही आहे की जी हनुमानाला शक्य नाही आहे. अष्टसिद्धी नवविधा भक्ती हनुमंताकडे आहेत. आणि जेव्हा सीतामाई विचारते की तू कोण आहेस, त्यावेळी तो काहीच सांगत नाहीये का मी कसं आलो इथपर्यंत, मी कशा प्रकारे समुद्र पार केला, मी कशा प्रकारे मध्ये जे राक्षस आले त्यांना मारलं, हे काहीच सांगत नाहीये. आणि तो हात जोडून एकच गोष्ट म्हणतोय, रामदूत में मातु जानकी सत्य सपत करुणा निधान की. तुलसी रामायणामध्ये इतकं अप्रतिम वर्णन केलंय की हा प्रसंग ऐकल्यानंतर जाणवतं की आपण किती लहान आहोत, की हा वर्ल्ड चॅम्पियन, हा जागतिक कीर्तीचा माणूस हनुमान हा एकच म्हणतोय की आई मी फक्त रामदूत आहे आणि माझी तेवढीच पात्रता आहे, माझी मागे काही पात्रता नाही आई. आपल्याला किती लहान बनलं पाहिजे ना, याचं हे उत्तर आहे. तुम्ही सप्तचक्र हिलर बनाल, तुम्ही अध्यात्मिकमध्ये भरपूर प्रगती कराल, पण हे करत असताना मी दास आहे, मी कोणामुळे तरी आहे. ह्या गोष्टी मला ज्या प्राप्त झालेल्या आहेत भौतिक सुखातल्या, आध्यात्मिक सुखातल्या, ह्या मला कोणामुळे तरी प्राप्त झालेल्या आहेत. ते माझे आईवडील आहेत, तो निसर्ग आहे, तो देव आहे. आणि यांच्या पुढे मी कोण आहे तर मी अगदी सूक्ष्म आहे. म्हणून ज्या वेळेला आपण हनुमान स्तोत्र वाचतो त्यामध्ये एक वर्णन आहे की अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे. अणु हा इतका सूक्ष्म आहे आणि अणु जितका सूक्ष्म तेवढा तो जास्त विस्फोटक असतो असं विज्ञान देखील मान्य करतं. मग हनुमान जो आहे तो अणु एवढा सूक्ष्म आहे आणि तो तितकाच ब्रह्मांडा एवढा मोठा आहे. याचा अर्थ कळतो का? समजून घ्या का तुम्ही अणु एवढे जेव्हा सूक्ष्म व्हाल, तुम्ही अणु एवढे जेव्हा स्वतःला सूक्ष्म समजाल, तेव्हा तुम्ही ब्रह्मांडा एवढे मोठे होत जाणार आहात, जो हनुमान आहे. या ठिकाणी हनुमान बोलला असताना का मी कशा प्रकारे आलो बघ, मी किती मेहनत केलेली आहे, मी कशा प्रकारे दिवस रात्र या ठिकाणी मी पोहून आलेलो आहे, मी उडून आलेलो आहे, मी कसं राक्षस मारलेले आहेत, मी कशा प्रकारे बिभीषणाला भेटलेलो आहे, आता बघ मी कशी एकेकाची वाट लावतो बघ तू.
असं बोलला असताना तर हनुमानाचं आज जितकं गुणगान गायलं जातं ना तेवढं गुणगान गायला गेलं नसतं, कारण हनुमानाच्या मनामध्ये अहंकार आणि अभिमान निर्माण झाला असता. म्हणून सांगतो का तुम्हाला सप्तचक्र हिलर बनायचं आहे तर तुम्ही हे जे काही ज्ञान तुम्ही घेत आहात ना, हे ज्ञान आत्मसात करा. तुम्हाला अध्यात्मामध्ये प्रगती करायची आहे ना, तुम्ही जे काही ध्यानधारणा केली आहे, मेडिटेशन केलेलं आहे, नामस्मरण केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे या चैतन्य अंती परमेश्वर परमात्मा जो कोणी आहे ना त्याला समर्पित करा. त्याला सांगा हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे आणि हे तुलाच मी समर्पित करतो. बघा आपली प्रगती अजून कशी होत जाते ते. मी दररोज एक गोष्ट आवर्जून करतो का मी कृतज्ञता व्यक्त करतो. तर कृतज्ञता हा आपल्याकडे असणारा सर्वात मोठा गुण आहे. हनुमान ज्या वेळेला म्हणतोय तुलसी रामायणामध्ये की रामदूत मे मातु जानकी सत्य सपथ करुणा निधान की, की मी रामाचं दूत आहे आणि यातच मी धन्यता मानतो, मी नेहमी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि वाल्मिकी रामायणामध्ये हाच हनुमान म्हणतो की मी दासानुदास आहे, म्हणजे प्रभू रामचंद्रांचे जे दास असतील, त्या दासांचे जे दास असतील, त्या दासांचे जे दास असतील, त्या दासांचे जे दास असतील, त्या दासांच्या दासांच्या दासांचा मी दास आहे, माझी एवढीच पात्रता आहे. खूप मोठा विषय, पण मला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की आपल्याला सप्तचक्र हिलर बनायचं असेल तर दररोज कृतज्ञता व्यक्त करणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही जी काही साधना करत आहात ती साधना कृष्णार्पण मस्तू म्हणून तुम्ही परमात्म्याला अर्पण केली का तुमची ती साधना सेव्ह होते, ती जमा होते आणि त्याच्यातून तुम्हाला अजून एनर्जी मिळत असते. फार मोठा विषय आहे तरी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही ज्या ज्या वेळेला सप्तचक्र हिलरच्या माध्यमातून इतरांवर उपचार कराल त्यावेळेला या गोष्टीचं भान असणं फार गरजेचं आहे. मला गेले 1.5-2 वर्षामध्ये जे काही अनुभव आलेले आहेत ना ते इतके विलक्षण आहेत की असं वाटतं की त्याबद्दल सांगावं, पण असं वाटतं की ते सांगितल्यामुळे कदाचित माझा एक सात्विक अभिमान तो जागृत होईल आणि असं वाटतं मला. पण बघू, देव सद्बुद्धी देईल त्याबद्दल, त्यानुसार मी तुम्हाला कधीतरी सांगण्याचा प्रयत्न करेल. पण सप्तचक्र हिलर बनत असताना ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, म्हणून हा व्हिडिओ आहे. फक्त सप्तचक्र हिलरच नव्हे तर दैनंदिन जीवनामध्ये आपण चालत असताना, काम करत असताना, आपण जगत असताना या गोष्टींचं भान ठेवणं तेवढंच गरजेचं आहे.
काही लोकांना वाटेल का आज विषयांतर झालं म्हणून, पण हे विषयांतर नाही आहे, तर विषयाच्या अंतर्गत जे ज्ञान आपल्याला असायला हवं तेवढाच विषय आहे. त्यामुळे आज थांबतो. हा व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सप्तचक्र याविषयीचं ध्यान, मेडिटेशन आणि प्रॅक्टिस ही तुम्ही रेग्युलर करा, कारण की सप्तचक्र हिलर कोर्स आत्ता अंतिम टप्प्याकडे आलेला आहे. धन्यवाद.